नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जेव्हा एखाद्या मतदारसंघामध्ये पक्ष यशशिखरावर पोहोचलेला असतो, पक्षाची यशोगाथा आपल्याला पाहायला भेटत असते, पक्षाची यशोगाथा आपले डोळे दिपून सोडणारी असते. परंतु मित्रांनो, तोच पक्ष जेव्हा पराभवाची दारं सतत उघडत असतो, प्रत्येक पावलावरती त्याला अपयशाची दारे बघायला भेटत असतात, पायरी बघायला भेटत असते. त्याच वेळेस जेव्हा प्रत्येक क्षणक्षणाला आपल्याला त्या पक्षाला जेव्हा अपयश पाहायला मिळत असतं, पराभव बघायला भेटत असतो, परंतु त्याच पक्षाबरोबर जेव्हा एखादा पक्ष कार्यकर्ता त्याच वेळेस उभा राहिलेला असतो आणि त्या पक्षाला यशशिखरावर पोहोचण्याचं काम तो पक्ष कार्यकर्ता करत असतो. हे पक्ष कार्यकर्त्याचं महत्त्व असतं. आणि याच अनुषंगानं आपण जेव्हा विधानसभा दोन हजार चोवीसच्या निमित्तानं संपूर्ण जनता जनार्दनासोबत संवाद साधत आहोत, त्याचबरोबरीनं आज आपण पक्ष कार्यकर्ता भेट यात्राच्या निमित्तानं आज आपण वेगवेगळ्या कार्यकर्त्यांबरोबर, पक्षाच्या कार्यकर्त्याबरोबर संवाद साधणार आहोत. आणि याच भेटीमध्ये आज आपण आलेलो आहोत हाडगा या गावामध्ये. हाडगा या गावचे माजी सरपंच, संजय निराधार समितीचे सदस्य असलेले आणि संभाजीभाई पाटील निलंगेकर यांचे खंदे समर्थक उत्तम अण्णा लसुनी साहेब यांच्याशी आज आपण इथे संपर्क साधणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
अण्णा, आता विधानसभेची निवडणूक अगदी दोन महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि आपला मतदारसंघ निलंगा मतदारसंघ आहे आणि आपल्या या मतदारसंघामध्ये यावेळेस आपल्या भाजपा कार्य अ, भाजपा भाजपा पक्षाकडून या खुर्चीचा खरा हकदार कोण असणार आहे आणि आमदारकीचा खरा चेहरा कोण असणार आहे?
चेहराला जोडीच संभाजी पाटलाला जोडी कोणीच नाही आणि संभाजी पाटील जी करू शकतात ते महाराष्ट्रात बी कोण काही करू शकत नाही. latur सगळं संभाजी पाटलाकडे बघतंय. मग इथं चेहराच नाही कोण जन्मल्याला त्यांना त्यांनाच राहणार. दहा टर्म झाले तरी त्यांनाच राहणार आहेत. एक टर्म बी तर आता तर लई टर्म जोऱ्याने निवडून येणार आहेत. का तर सगळे गावांगावचे कामं झालेली आहेत, फुलं झालेली आहेत, कुठली काही अडचण नाही. अनुदान असेल तर अन्न त्याग करत असताना बहात्तर तास न पाणी पिलेला माणूस थोडा एकच आहे. कोणानं बहात्तर तासात न पाणी पिलेला कोणच नाही तरी करू शकतात. म्हणजे माणसाला गरज त्यांची आहे आणि त्याची गरज माणसाला आहे. आज कोण कोण चांगला आणि कोण वंगला इथं सगळे उगाच तात्पुरे आहेत, निवदावर निवदापुरते आहेत. निवदाव केली झालं पुन्हा निघून जाणारे जे तिकडे आहेत. काम पडलं म्हणजे सगळ्या गोष्टी पळत येतात कामासाठी. काम जेव्हा नाही तेव्हा ह्यानं कोण रामरामसुद्धा करत नाहीत, हे रामरामसुद्धा करत नाही.
चला
तर अशा गोष्टी येतात. तुम्ही कधीही जावा, फक्त गावचा जरी माणूस गेलं कुण्या गावचा ह्या गावचा म्हणलं तरी त्यांना चहा पाणी केल्याशिवाय बाहेर पडू शकत नाही घरातून.
एवढे
ठीक आहे, आपण एक एका मुद्द्याकडून येऊया. सगळ्यात अगोदर अगोदर मला हे सांगा, गेली दोन टर्म, सलग दोन टर्म संभाजी पाटील निलंगेकर आपल्या मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांनी विकास कामं केलेली आहेत. मागील या दहा वर्षामध्ये त्यांनी केलेली कोणती विकास कामं आहेत की जेणेकरून त्यांना पुढील पाच वर्षासाठी आमदारकी भेटेल असं तुम्हाला वाटते? कोणती विकास कामं आहेत ती?
विकास कामं काय आहेत, नाला सरणी तर कुठं राहिलीच नाही मागल्या पाच वर्षाखाली. त्यांचे जे अडीच वर्षाची टर्म होतं मंत्रिमंडळाचं, त्या टर्ममध्ये नाला सरळणी कुठं राहिली नाही, दलित वस्ती कुठं राहिली नाही, शिवरस्ता कुठं, पानन रस्ता, हे सगळ्या गोष्टी अशा भरून गेलेल्या आहेत निघून. कामाची कुठली आग्रह खात्री कुठं ठेवलेलं नाही. आणि आज बी काम मागायचं झालं तर रस्ता करायचा झालं तर हाडग्यात कुठं काम नाही रस्ता करायचा. जे आहे ते आता कामं पडलेली आहेत. दलित वस्ती दहा लाखाची झालेली आहे, दहा लाखाची पडली आहे. आता समसमभूमी पडली आहे एक दहा लाखाची, एक पंचवीस लाखाचा मातीकाम रस्ता चालू आहे. तळं झालं, कोटीनं रुपये घालून तळं झालं बरं, ते आता अजून तळाचं बाजू जरा झाले आहे. हं.
आत्ताच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या या मतदारसंघामध्ये, latur मतदारसंघामध्ये भाजपा युतीला पराभव स्वीकारावा लागलेला आहे आणि त्याचं मुख्य कारण असं सांग सांगितलं जातं आहे की शेतकरी फॅक्टर आणि मराठा आरक्षण हा मुद्दा आहे. तर आपण एका एका मुद्द्याकडे येऊया. या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण कशा पद्धतीने काम करेल?
मराठा आरक्षण ह्या वेळेस कामच करणार आहे का तरी स्थानिकचं असल्यामुळं त्यांच्या आणि आपल्या चुलीशी संपर्क आहे. आता आपणाला ते शिशुपर्याने हे होतं व वेगळं होतं वरलं, पण खाल्लं इलेक्शन तसं नाही नाही सगळ्याला एकूण एकाशी मतलब आहे, कामाधंद्याचे सगळे कामधंदे व्हायचे आहेत. ह्या वेळेस काही तसं होणार नाही. गेल्या वेळेला मुसलमानांसुद्धा मतदान मा केले नव्हते, ह्या वेळेस मुसलमानसुद्धा मतदान करतील. मागासवर्गीय तर संविधान म्हणून एक बी मरण माराय नव्हते, तर ते आता संपूर्ण मारणार आहेत. मराठा आरक्षण थोडं बहुत झालं होईल, नाही तर ते सुद्धा व्हायचं नाही.
मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट मागील निवडणुकीमध्ये असा पडला होता की विरोध म्हणजे विरोधकांनी असं सांगितलं होतं की मराठा आरक्षणाला भाजपा युती सरकार हे सक्षम नाही देण्यासाठी आहे. त्यांनी असं एक रुजवलं होतं जनतेमध्ये. यावेळेस तसं काही आहे का?
नाही नाही, ह्यावेळेस काही होणार नाही. त्याचा इफेक्टच कमी होत गेला आहे आता. दहा टक्क्यावर जे आहे ते त्याचं समाधान मानावं लागेल, नाहीतर मग याचा काही इफेक्ट होणार नाही. असं रोज उठले की तुम्ही शेताच्या बांधावर जाणार, तिथं काय तर बोललेला, कुठं गेलं काय तर बोललेला. तुम्ही जेव्हा बहिष्कार टाकलं शासनानं मोरून तीन पक्षानं, त्यावेळेला तुम्ही का बोलत नाही? एक एकट्याच मुख्य फडणवीससाठीच तुम्ही टार्गेट का करता?
थोडक्यात मला एकच विचारायचं आहे, मराठा आरक्षण या मुद्द्यावरती भाजपा सरकारची काय भूमिका आहे?
काही भूमिका नाही, त्यांची द्यायची भूमिका आहे. बट समोरून सगळी बैठक बसली पाहिजे. बैठकीत एक बी जर नाही म्हटलं तर तेवढी बैठक मोडून जात असते. मग ही तर तीन पक्षी बाजूला आहेत, मग तीन पक्षाच्या विरोधात का बोलू शकते? त्यांना आज बी द्यायला तयार आहे, उद्या बी द्यायला तयार आहेत, आज बी बैठकीला तयार आहेत, उद्या बी बैठकीला तयार आहेत. म्हणजे याचीच नाही ना, यांना याचं नाही, यांना द्यायचं नाही, फक्त लबाड बोलू बोलू लबाड बोलू बोलू मतदान घेऊन जायचं आहे यांना.
म्हणजे म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की भाजपा सरकारला आरक्षण द्यायचं आहे, पण त्या संदर्भामध्ये जी चर्चा व्हायला पाहिजे त्या चर्चेसाठी विरोधकांनी समोर आलं पाहिजे.
द्यायचं आहे. होय, नाही ती यायलाच नाहीत ना, समोर यायला तयार नाही विरोधक. आणि ती होती कुठली चर्चा, चर्चाच होऊ शकत नाही. नाही होत नाही चर्चा.
चर्चा होत नाही.
त्यांना आले तर चर्चा होऊ शकते, प्रश्न सुटल ना न सुटल, बरं ती आल्यानंतर होतेच ना, काहीतरी होऊ शकतंय आल्यानंतर, बरं येतच नाही ह्यांना यायचं नाही. म्हणजे जसं मागं इलेक्शन झालं, मतदान झालं, ती भूमिका यांची आहे. संविधानला भिवून मागासवर्गीय मतदान मारले नाहीत, मुसलमान लोकांना मतदान मारले नाहीत, मराठा आरक्षण ही एक मतदान मारले नाहीत. मग त्या ह्याच्यात आहेत, ह्यांना भरमात आहेत. मग ह्या वेळेस ती सगळा भरून निघून गेलेला आहे. माझी लाडकी बहीण आहे, ती त्यांचा प्रतिसाद भरपूर अंग भरून आहे, ती सगळी बहिणी मारणार त्या मतदान.
ठीक आहे, आपण एक एका मुद्द्याकडे येऊया. आरक्षणाचा मुद्दा झालेला आहे. शेतकरी फॅक्टर, ज्या पद्धतीने तुम्हाला कल्पनाच असेल, सध्या हमीभाव शेतकऱ्यांना पिकांना हमीभाव हवा आहे. त्याचं एक उदाहरण सांगायचं झालं तर सोयाबीनसारखं जे पीक आहे, मागणी शेतकऱ्यांची जवळजवळ सात आठ हजार रुपये क्विंटलला भाव हवा आहे, परंतु सध्या भाव भेटतोय बेचाळीसशे त्रेचाळीसशे साडेचार हजार रुपयेपर्यंत. हा भाव योग्य आहे का आणि सरकार या मुद्द्यावरती कसं काम करणार आहे किंवा काय भूमिका आहे त्यांची?
नाही योग्य का पाच हजार बांधलेला भाव आहे सोयाबीनचा, आता त्याच्यावर झाला अन्याय शेतकऱ्यावर, पण ते आता कुठंतरी भरून काढावंच लागेल शेतकऱ्याला. काहीतरी त्याला अनुदान पाच हजार रुपये ते काहीतरी म्हणून देऊले आहेत हेक्टरी, मग आता त्याच्यात काही भरून काढतील, काही कशात काही आता अजून पीक विमा आहे, आता आहे पुन्हा काही आता अनुदान आहे अजून. आता पार सोयाबीन गेली सगळी, पाणी लागून गेले, काही चपट्या होऊन गेल्या शेंगा, काही दिसाय सोयाबीन दिसल्या शेंग चपटे, त्याच्यामध्ये दाना नाही. मग आता शेतकऱ्याला ती काही कोण कोणतरी भरून काढू शकते ही सरकार. दुसरं सरकार जर राहिलं असतं तर फाशी देऊन मारलं असतं, काही भरतीच केलं नसतं आणि देऊ शकत नाही त्यांना आजपर्यंत. आजपर्यंत किती दिल्या त्यांना ते आता देणार आहेत, काही देऊ शकत नाहीत. द्यायला भाजप सरकारच द्यावं लागेल, शिंदे सरकार हेच द्यावं लागेल.
आपलं म्हणणं सरळ आहे, सध्या सरकार भाव देऊ शकत नाही, परंतु विमा अनुदान वगैरे वेगवेगळ्या रूपामध्ये जी भ भर आहे ती भर भरण्याचा प्रयत्न करत आहे.
काय कोणा त्याच्यात
पुरेसा आहे का हे?
हाय हाय भरा भरायची तयारी आहे, भरवले सरकार. अजून इथून अजून आता काही झालं तर अजून मुर जाईल नाही साहेब.
भाव वाढतील का सोयाबीनचे?
हां वाढणार आहेत, वाढणार आहेत सोयाबीनचे भाव वाढणारच आहेत.
वाढतील.
आताच चालू आहे ना प पाच हजार पन्नास कमी, पाच हजारला पन्नास कमी चालले आता सध्या.
आता पाच हजार रुपये आहे.
मग अजून काही पडेल ना मोहरी कमी. आता शासनाचा बांधलेला आहे काही तर पाच हजार शंभर कमी तरी बाहेर जाईल ना, शे दोनशे वरी बावनशे ही असं काही तर जाईल,
आपला अंदाजा काय आहे, पुढच्या दोन महिन्यामध्ये भाव कुठपर्यंत जाईल असं वाटतं तुम्हाला सोयाबीनचा? कारण आता लागलीच एक पंधरा वीस दिवसामध्ये सोयाबीनची काढणी निघणार आहे, म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला सोयाबीन बघायला भेटणार आहे. तुम्हाला काय वाटते, पुढील दोन महिन्यामध्ये सोयाबीन कुठपर्यंत जाईल?
साडेपाचपर्यंत जाईल, जाईल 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 साडेपाचपर्यंत जाईल.
साडेपाचपर्यंत जाईल.
मग काकलूच आहे वरती होईना गेले ना, काही तर कुठं तरी अडचण राहते सरकारला बी. अडचण असल्यामुळे एकदम काय राहते, रोजगारीची अडचण राहते, सगळा समाज गरीब गोराचा राहते, त्याला जे आज इकडे भाव वाढले तर तिकडे भाव वाढतात, हे अशी काही अडचण राहते, त्याला बी करायला का नको आहे का? मोप शेतकऱ्याचा रोजगार आहे, हे आहे ते आहे, बरं ती नवी लाज आहे, ती खुर्चीवर बसल्यानंतरच कळतं कोणाला बी.
शेतकऱ्यांचं म्हणणं असं असतंय की शेतमालाला भाव का भेटत नाही, कारण सरकार बाहेरून आयात करते सोयाबीनसारखं वगैरे. जर त्यांनी आयात करणं जर थांबवलं तर नक्कीच भाव भेटेल. हे असं का होते? पण मग शेतकऱ्याला कशा पद्धतीने हे याचं उत्तर देता येईल?
नाही, शेतकऱ्याला उत्तर देता येत नाही. शेतकरी फक्त आंधळा राहतो, कसा राहतो, माल किती पिकवायचा, किती काढायचा, किती काय, बरं भावात नाही ना, भावात वरूनच होला ते का व्हायचे ती.
ठीक आहे, चालते. आपण पुढच्या मुद्द्याकडे येऊया. आताच तुम्ही म्हणला सरकारची लाडकी बहीण योजना आणलेली आहे. विरोधकांचं म्हणणं असं आहे की लोकसभेमध्ये खूप मोठा पराभव त्यांना बघावा लागलेला आहे आणि त्या पराभवाच्या पोटी आणि मराठा आरक्षणाचा तो जो मेन मुद्दा होता, या अशा मुद्द्यांना टॅकल करण्यासाठी, शेतकरी मुद्दा असेल, मराठा मुद्दा असेल, अशा मुद्द्यांना टॅकल करण्यासाठी एक लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत फक्त महिलांना बाजूला वेगळं करण्यासाठी ही योजना आणलेली आहे. तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल, तुमची भूमिका काय?
हे असंच म्हणत होते मोदी साहेबांनी जेव्हा जे जनधनचे खाते काढले तेव्हा हे असेच बोलत होते, का देणार आहे, काय घेणार आहे. जेव्हा पैसे पडलेले पाचशे चारशे तेव्हा त्या काळात बी असेच बोलत गेले. आणि ह्यांना जे आठ नऊ हजार रुपये देतो म्हणत होते, ह्यांना कुठून देणार होते? दीड हजार दिले तर बोंबुलेले आहेत, कोर्टात चालल्यात, दीड हजार दिले तर मग हे नऊ हजार रुपये प्रमाणे, आठ हजार रुपये प्रमाणे ह्यांना कुठून देणार होते? ह्याच्या का बापाची खानपीन होती का तिथं वरी द्यायला काही कुठून आणून? हां, मग त्याचा ऐशी नुसतं मग ही जनधनचे खाते काढलेले आज कामाला आले ना माझ्या लाडक्या बहिणीला. हां, सगळ्या देशात का कोणाला खातं काढणं लागलं, त्या जनधनच्या खात्यावर जमा झाले, त्याच्यावर दीड दीड हजारच्या जागेत तीन तीन हजार रुपये दिले. आता अजून दीड हजार रुपये पडलेले आहेत, इलेक्शनच्या आधी साडेचार हजार रुपये पोहोचवणार आहेत त्यांना. मग देऊन बोललेले आहेत, न देता तुम्ही बोलायचं नाही भोगस, असं देऊन बोलायचं. भोगस बोलतो तुम्ही, तुम्हाला सवयच लागलेली आहे भोगस बोलायची. हां, असे भोगस बोलत कुठवर तुम्ही खात हिंडणार आहो, भोगस बोलत खात हिंडणार आहो, असं नाही खाऊन बागत. लोकांच्या संसाराशी हिंडावं लागते, संसाराशी बघावं लागते, कुणाची आडी अडचण कशी आहे बघावं लागते. अनेक अडचणी आल्या लग्नाच्या याच्या तर बोलवणी आम्ही घेऊन दिला, भयापासून जाऊ जाऊ लग्न लावून दिला एकाकाचे. हां, बोलवणी सगळे असे लग्न लावून दिला आम्ही. मग त्यांच्या सुलीची आणि आमच्याशी मग आहे, आम्हाला आमच्या गावाला काहीच कवडी उडं कमी नाही. आज बी जाऊन उभा तर जी पाहिजे ती आहे. हां, आज बी कमी नाही आम्हाला, आज बी दोन तीन कोटीची कामं चालू आहेत गावात. हां, असं काही नाही म्हणायचं नाही, बरं चलत राहते ती.
आपलं म्हणणं सरळ आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ज्या पद्धतीने काँग्रेस सरकारनं साडेआठ हजार रुपये देतो अशा योजना आणल्या होत्या, ती फक्त कागदोपत्री होत्या, बोललेल्या होत्या.
भोगस होत,
परंतु आपल्या सरकारनं कागदोपत्री न करता डायरेक्ट लोकांच्या खात्यामध्ये, महिलांच्या खात्यामध्ये पैसे उतरवलेले आहेत. म्हणजे आमची योजना बोगस नाही आहे. बरोबर, हे असंच म्हणणं आहे आपलं.
हां, भोगस नाहीच आमची योजना, देऊन बोललेल्या आहेत, चालू राहणारच, शेवटपर्यंत राहणारच.
योजना पुढे चालू राहील का?
सरकार आमचं हाय तोपर्यंत त्यांची पगार बंद होणारच नाही. ह्याच्यात वाढ होईल, पाचशे वाढ होईल, हजार वाढ होईल, दोन हजार होत्याल, अडीच होत्याल, वाढच होणार, कमी होणारच नाही. आज वयवर्ध माणसाला पैसे आहेत, देवधर्म करायला पैसे आहेत, कुठं काय अडचण कमी आहे आज? सगळ्या अडचण चांगल्या. भा भांडी वीस हजाराची मिळाल्यात कामगारातून. कामगार गावाला एक हजार दोन हजार लोक कामगार आहेत, त्यांच्या पगारी हुलेल्या आता ज्यानं ते चालू बाकी भरले त्याचं ते काय पीस राहते ती भरून ते सगळ्याला मिळणं चालू आहे. आणि आता अजून चालूच आहे, कमी कमचं नाही आमच्या इथं अजून. काँग्रेसची एक बी दाखवा काँग्रेसवाल्यानं की बाबा अडीच वर्षात आमच्या आधी ह्या दीड वर्षाच्या खाली अडीच वर्षात सरकार त्यांचंच होत, त्यांनी एकही रुपये दिला असं म्हणून बोट करून आमच्या हाडग्याच्या इशीत येऊन दाखवा त्यानं. एकही रुपयाचं आम्ही हाडग्याच्या इशीत काम केला म्हणून दाखवा हाडग्यात. आतापर्यंत ह्या वीस वर्षात काँग्रेसने एक बी वीस वर्षात काम केला म्हणून दाखवा आमच्यात पाच रुपयाचं तर त्याला आपण बक्षीस ठेवू. हां, उगं बोलत लवार भोगस बोलून नाही भागत. कुठं तरी दाबादाबी करायची, कोणाला काय तर करायचे, असं काही चोऱ्या करून पोट भरत नसतंय. खानदानीनं माणसाच्या चुलीपर्यंत जावं लागतंय, चुलीपर्यंत जाऊन बोलावं लागतंय, यावं लागतंय, तेव्हा कामधंदे होतात. आणि आमचं काम राहिलंच नाही कोणचं. हं, चालू आहे व्यवहार, रोज रोज आहे, रोजी रोटी आहे. आज इथलं जाणार आहे, उद्या तिथलं जाणार आहे, करीत जावं लागतंय. काही एक आहे का? हां,
विरोधकांचं म्हणणं सरळ आहे की म्हणत आहेत की सरकारकडे एवढा पैसाच नाही आहे तरी पण ही योजना आणलेली आहे. या योजनेचा परिणाम असा होईल आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये महागाई वाढेल. दुसरी गोष्ट म्हणजे जी दुसरी इतर जी विकास कामं होणार आहेत ती विकास कामं कुठेतरी खुंटित होतील किंवा त्यांची गती जी आहे ती थांबेल. आपल्या सरकारकडे आहे का एवढं बजेट?
आहे ना बजेट आहे. बजेट असल्याशी देऊ लागले कुठून? बजेट असल्याशी कुठली अडचण आली आहे? कुण्या बजेटला अडचण आहे का? नाही. सगळे कामं धंदे चालू आहेत, बंद कुठले नाही, बंधारे चालू आहेत, सरकार रोडा चालू आहेत. मग आज रोजी बंद नाहीच ना, पैसा असल्याशिवाय कुठून चालू आहे? सगळे पैसे आहेत म्हणून चालू आहे. हां,
सगळे व्यवस्थित चालू आहे सगळे विकास कामं वगैरे. ठीक आहे, चालते. ओके. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये latur मतदारसंघामध्ये भाजपा युतीला एकदम खूप मोठा पराभव बघावा लागलेला आहे आणि याच पराभवाच्या भीतीपोटी संभाजी भैया पाटील निलंगेकर यांनी आपल्या या मतदारसंघामध्ये संपूर्ण मतदारसंघामध्ये जनसन्मान यात्रा काढली होती. यात्रेबद्दल विरोधकांचं म्हणणं असं आहे की ज्या मतदारसंघामध्ये त्यांनी ज्या गावामध्ये कसलाही विकास केलेला नाही आहे त्या गावांना यांनी भेटी देत आहेत. यात्रा एकदम नौटंकीपणाची आहे. तर आपलं यावरती म्हणणं काय आहे?
ह्यावरती म्हणणं काही बी नाही आमचं. आमचं जे एकच म्हणणं होतं की भैया असं हे यात्रा काढू नका, पावसाळा आहे आणि त्रास होतो. नाही नाही मला काढायची आहे. मग कशासाठी काढायचं आहे भैया? मला जी वीस वर्षाखाली जी माणसं भेटली नाहीत, वयोवृद्ध माणसं, मी येऊ लागलो हवेत गावात येऊ लागलो, जरा उभा राहिलो, निघून चाललो. मला तसं नाही करायचं. मला रस्त्यानं माय माऊली कुठली तरी बोलणार आहे, कुठलं तरी वयस्कर माणूस बोलणार आहे, असं झाले संभाजी, तसं झाले संभाजी, असं तसं वयोवृद्ध माणसं बोलणार आहेत. आणि मला पोर पोरगी माझ्या संघ रोज आहेत, संघाती येणार आहे, तरुण वय येणार आहे, सगळे माझ्या संघ जी जी भेटणार आहे ती भेटणार आहेत. बरं, माझे जी माणसं गावातली वयोवृद्ध चालता येत नाही, बोलता येत नाही, ती माणसं येऊन मला जरा बोलावं बैठकीला, म्हणून ही यात्रा काढलेली आहे तर मला त्यांच्याशी बोलायचं आहे म्हणूनच काढलेली यात्रा आहे. कुणाला भिवून काढलेली नाही. बिहाचं झाल्यावर कशाला भेटते म्हणलं, बिहाला कोण जोडी आहे यांना? यांना जोडीच कोण नाही. बिहाची काय गरज नाही. बिहाणारा कुठून गप्पा मारते माहिती आहे का? लातूरून गप्पा मारते भोगस, सगळ्या घो भोगस गप्पा लातूरहून मारतात. त्याला ती सवय भोगस बोलायची, म्हणायची नवटंकी म्हणायची. नवटंकी ते नाहीत. आजूबी वाळू सरना गेली आहे मसल्याच्या तळ्यातली कमेली सगळी वाळू टिप्परवाल्याला सगळ्याला चोऱ्या केलेली वाळू टाकलेली उचलता होईना गेली अजून त्या देशमुखाच्या जीवावरली. ह्यानं कशाला बोलायला येऊ कडे निलंग्याला? निलंग्याला येऊन असले बोलणार बोगस. तिथंच बोलायचं आणि तिथंच खायचं, इथं नाही यायचं बोलत बसायचं. हां,
विकास कामाबद्दल म्हणत आहेत, विकास कामं कसलीही झालेली नाही तरीसुद्धा गावांना भेटी देत आहेत.
आमच्यात एकाच कामच राहिलं आणि ते आम्ही बोलायचं काय? एकाच काम आमची चाललेलीच आहे. हां, जाऊन बघा म्हणा इकडे देवणी तालुक्यात कुठली फुलं राहिली आहेत का, कुठले काही सरकार राहिल्यात का? इथं कशाला गावले इचल्यात गावाभोवताली, इथं आमच्यात निलंग्या भोवताली. तिकडे बघा म्हणा जरा फिरून बाहेरून परिसर शिळवान पाही भाग जाऊन या म्हणा, नद्या बिद्या फुलं बिलं बघा म्हणा कशी आहेत कामं. हां, इथं मोठे फुलंच नाही तर कशाची करतात? हां,
प्रचाराचा भाग म्हणून या यात्रेकडे विरोधक बघत आहेत, तुम्ही काय म्हणताय?
बघत राहतात. विरोधकांना बघावंच लागते. पैलवान जर कुस्तीला नसेल तर कुस्ती कुणाला खेळावं लागते. कुस्तीला पैलवान लागतोच, त्याच्यावर कुस्ती खेळावंच लागते. आणि ज्याच्या ज्याचा द दम आहे त्याने यावं मुली सर खेळायला. हां, आम्ही तर बाहेर रस्त्यावर जाऊ ना, लेखा जोका घेऊन आव. तुम्ही लेखा जोका घेऊन या महागली अडीच वर्षाचा, पाच रुपयाचा तर घेऊन या लेखा जोका गावात दिलो म्हणून कुण्या तरी त्याने येऊन बोलावं, त्यानं बोलू नाही कुठे बी दिला असतं तर पाच रुपये बोलावं, नाही तर बोलणी.
ठीक आहे मित्रांनो, ज्या आपण पक्ष कार्यकर्ता भेट यात्रा आपल्या मतदारसंघामध्ये चालू केलेली आहे, पुढील भेटीमध्ये भेटूया आपल्या नवीन पक्षासोबत, मग नवीन पक्षाच्या नवीन कार्यकर्त्यासोबत. जर आपल्याला आपल्या या चॅनलवरती जर मुलाखत द्यायची असेल तर तुम्ही स्क्रीनवरती एक नंबर दिसत आहे, या नंबरवरती संपर्क साधावा. धन्यवाद.